अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो आपल्या जीवनात सकारात्मक बदल आणि चमत्कारिक अनुभव घडवणारे श्री स्वामी समर्थ महाराजांचे असे दिव्य संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आजचा संदेश तुम्हाला आयुष्यभरासाठी मार्गदर्शक ठरेल आणि तुमच्या जीवनात आनंद शांती आणि यश घेऊन येईल स्वामी भक्तांनो आजचा हा संदेश ऐकताना फक्त मन लावून ऐका स्वामी म्हणतात तुमच्या जीवनात अशा काही घटना घडतील ज्या तुमचं नशीब पूर्णपणे बदलून टाकतील तुम्ही एखादी मोठी इच्छा लवकरच पूर्ण होताना बघू शकाल फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि मनापासून हा संदेश आहे का स्वामींचे संदेश नेहमी आपल्या जीवनात योग्य मार्ग दाखवतात ते म्हणतात गुरुचरित्रामधून आपल्याला शिकायला मिळतं की जीवनात आनंद हा संपत्तीवर अवलंबून नसतो तर तो आपल्या परिस्थितीवर अवलंबून असतो स्वामींच्या शिकवणीचा अर्थ आहे की एखादा व्यक्ती हा फुलं विकून आनंदी होतो तर दुसरा व्यक्ती तीच फुलं विकत घेऊन आनंदी होतो म्हणजेच आपल्या जीवनातील स्थिती कशीही असो पण मात्र आपण समाधानी राहणं हे खूप महत्त्वाचे आहे जीवनात जे काही घडतं ते नेहमी योग्य वेळ आली की आणि योग्य समय आला की योग्य पद्धतीनं घडतं त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा आपण स्वीकार करावा प्रत्येक गोष्टीचे आपण स्वागत करायला हवं कर्म करत राहा कारण कर्माचे फळ तुम्हाला योग्य वेळी मिळणारच आहे कारण स्वामींची कृपा आपल्यावर होणार आहे जेव्हा सगळ्या दुनियेची माया आपल्यावरून दूर होते तेव्हा स्वामींची माया आपल्या आयुष्यामध्ये प्रकट होते म्हणून सर्वांनी जरी आपली साथ सोडली तरी स्वामी आपली साथ कधीच सोडणार नाहीत स्वामींची साथ नेहमीच आपल्यासोबत आहे स्वामी भक्तांनो ही माया हे प्रेम आपल्याला आयुष्यामध्ये खूप कामी येणार आहे कारण स्वामींचे प्रेम जेव्हा आपल्यावर असतं तेव्हा आपले आयुष्य सकारात्मकतेने भरून जाते आपल्याला कळणार देखील नाही की आपल्या जीवनात काय काय चमत्कार घडत आहेत स्वामी म्हणतात तुमच्याविषयी लोक काही बोलतील तुम्हाला नावे ठेवतील पण त्यांना तुमच्या तोंडावर बोलायची हिंमत होणार नाही हा तुमचा खरा विचार आहे लोकांचं बोलणं कधीच थांबत नाही पण तुमचा विश्वास आणि तुमचे कर्म चांगले असतील तर स्वामी तुमच्या पाठीशी असतात स्वामींच्या कृपेने तुमचे प्रत्येक कर्म चांगले होईल तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुमच्या जीवनात चमत्कार घडतील पण त्यासाठी तुमचे विचार मन आणि कृती शुद्ध असायला हवी स्वामी म्हणतात तुम्ही श्रद्धा सोडली तर तुमचे जीवन स्थिर होईल पण तुम्ही श्रद्धा ठेवली तर तुमचे जीवन स्वामींच्या कृपेने पुढे सरकेल स्वामी, सरके। स्वामी जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपलं मानतात तेव्हा त्या व्यक्तीच्या जीवनातील अडचणी जेव्हा येतात तेव्हा त्या अडचणी स्वामी स्वतः दूर करतात तुमच्या भविष्यात चांगली घडवण्यासाठी फक्त प्रामाणिकपणे कष्ट करा बाकी स्वामींच्या आश्रयाखाली तुम्हाला यश मिळणारच आहे स्वामी भक्तांनो तुम्ही जिथे कुठे आहात जसे आहात तसेच स्वतःला स्वीकारा स्वामींच्या शिकवणीप्रमाणे जीवन जगण्याचा प्रयत्न करा स्वामी म्हणतात तुमच्या मनात प्रामाणिकतेची जागा ठेवा आणि कधीही नकारात्मक विचारांना ती जागा भरू देऊ नका तुमच्या जीवनात प्रत्येक संकटावर स्वामींची कृपा आहे ते तुमचे जीवन सुखी बनवण्यासाठी नेहमी तुमच्या पाठीशी असतात स्वामी म्हणतात संकट कितीही मोठी असोत त्याच्यावर मात करण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे तुमचं काम फक्त प्रत्येक इच्छा ध्यास पूर्ण करण्यासाठी चिकाटीने कर्म करत राहणे आणि त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत राहा स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात आश्चर्यकारक बदल घडतील स्वामी भक्तांनो या संदेशामुळे जर तुमच्या मनात श्रद्धा आणि सकारात्मकता आली तर तुम्ही जीवनात नक्कीच काहीतरी मोठे करू शकता म्हणून हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका स्वामी भक्तांनो स्वामी समर्थ महाराजांचे जीवन बदलून टाकणारे संदेश आपल्यापर्यंत येतात आपल्या, आपल्या जीवनात हे संदेश नवा प्रकाश नवी दिशा आणि अपार सकारात्मकता घेऊन येतात त्यामुळे मन लावून संदेश शेवटपर्यंत ऐका स्वामी म्हणतात ही फक्त तुमची परीक्षा घेण्यासाठी मी संकटे पाठवली आहेत हे तुम्हाला संकट संपवण्यासाठी आले नाही तर तुम्ही संकटाचा सामना शांतपणे आणि विश्वासाने केला तर त्या संकटामधून तुमचे भविष्य उज्ज्वल बनत जाईल जोपर्यंत आपण निश्चय करत नाही आपणही संघर्ष करत नाही तोपर्यंत आपल्याला भरघोष यश मिळत नाही जेव्हा करोडपती लोकांनी संघर्ष केला करोडपती लोकांनी शून्यातून त्यांचे विश्व निर्माण केले तेव्हा त्यांचे विश्व आपोआप निर्माण झाले नाही तर त्यांनी तो वाईट काळ होता त्यामध्ये खूप मेहनत केली खूप कष्ट केले खूप संघर्ष सहन केला तेव्हा ते आज एवढे मोठे व्यक्ती बनले आहेत जेव्हा जीवनात अडथळे येतात तेव्हा समजून घ्या की मोठे काहीतरी चांगले तुमच्यासाठी तयार होत आहे संकट कितीही मोठी असली तरी तुमचे मन विचलित होऊ देऊ नका स्वामी समर्थ तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील फक्त तुम्हाला त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा तुमचं कर्म प्रामाणिकपणे करत राहा फक्त वेळेवर विश्वास ठेवा वेळ आली की तुमचेही नेहमी चांगलेच होईल ज्यांचं मन स्वच्छ आणि सकारात्मक असते तोच खरा यशाचा अनुभव घेऊ शकतो ज्या भक्तांचे मन स्वच्छ आहे ते फक्त नेहमी सकारात्मक विचार करतात ते भक्त यशाचा अनुभव नक्कीच घेणार आहेत स्वामींची कृपा जेव्हा तुमच्यावर होते किंवा नकारात्मक ऊर्जा आपोआप दूर होऊन जाते तुम्ही जर सकारात्मक विचार करता तसंच तुमचं जीवन होत जाते म्हणून नेहमी चांगले विचार करा लोक तुम्हाला वेगळे समजतील पण स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही यशस्वी होणार आहात तुम्ही स्वामीभक्त आहात तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आहात कारण स्वामींची शिकवणच वेगळी आहे स्वामींचे तत्वज्ञान वेगळे आहे आपल्याला आपल्या जीवनात प्रत्येक घटनाही आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी घडते ते शिकवणीचे महत्त्व ओळखा उदाहरणार्थ एक छोटा पाऊस शेतीला समृद्ध करतो तर मोठा पाऊस गाव बुडवतो त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील अडचणीसुद्धा त्या प्रमाणातच आपल्याला काहीतरी नवीन देऊन जातात स्वामींच्या कृपेने तुम्ही तुमच्या समस्यांना संपवू शकता फक्त स्वतःवर आणि स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा स्वामी म्हणतात प्रत्येक संकट तुम्हाला सामर्थ्यवान बनवते त्यामुळे संकटांना कधीच घाबरू नका तर या संकटांना सामोरे जा स्वामी म्हणतात तुम्ही संयम ठेवला तर तुम्हाला योग्य मार्ग दिसेल तुमचे मन जर घाबरले तर तुमची चूक होण्याची शक्यता वाढते ज्यामुळे तिथे अंधकार वाढतो फक्त एका दिव्याचा प्रकाश नेहमी समोर ठेवा अंधारात देखील तो प्रकाश तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल गुरुचरित्र वाचन तुमच्या मनात शांतता देत असते त्यामुळे दररोज वाचा आणि स्वामींच्या शिकवणीचे पालन करा तुमचे कर्म चांगले असेल तर स्वामी तुमच्या आयुष्यात कधीही संकटे भरून ठेवणार नाहीत तुमचा स्वामींवर विश्वास आहे ना स्वामींची कृपा तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशी एक वाट सापडेल जी तुम्हाला तुमच्या यशाकडे घेऊन जाईल स्वामी म्हणतात तुमच्या आयुष्यात जर काही हरवले आहे तर निराश होऊ नका त्यापेक्षा मोठे काहीतरी तुम्हाला मिळणार आहे तुमचे दुःख संकट आणि अडचणी यांना स्वीकारून त्यातून शिकायचं ठरवा कारण प्रत्येक वेळेस अनेक नवीन संधी घेऊन वेळ येत असते स्वामी भक्तांना लोक तुमच्यावर टीका करतील पण स्वामी म्हणतात तुम्ही फक्त तुमच्या मार्गावर चालत राहा टीका करणारेच उद्या तुमचं कौतुक करणार आहेत हे देखील तुम्ही लक्षात ठेवा तुमच्या मनात श्रद्धा ठेवा आणि प्रामाणिकपणे कर्म करत राहा स्वामींची कृपा तुम्हाला यशस्वी बनवेल तुमचं मन शांत ठेवा कारण शांत मन योग्य निर्णय घेऊ शकतं स्वामींच्या शिकवणीचा अर्थ आहे प्रामाणिक आणि सकारात्मकता तुमचं जीवन उज्ज्वल करू शकते कधीही तुमचं मन नकारात्मक विचारांनी भरू देऊ नका त्याऐवजी स्वामींच्या चरणावर प्रार्थना करा तुम्ही तुमच्या आयुष्याचा किल्ला गाठण्यासाठी संघर्ष करत रहा, स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला यश नक्कीच मिळेल फक्त श्रद्धा ठेवा संयम ठेवा आणि सकारात्मकतेने पुढे चालत राहा स्वामी भक्तांनो तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी फक्त तुमचं भविष्य घडवण्यासाठी आहेत त्या अडचणीचा सा सामना करा आणि तुम्हाला तुमच्या कष्टाचे फळ एक दिवस नक्कीच मिळेल जो व्यक्ती संकटाच्या वेळी श्रद्धा आणि सबुरी बाळगतो त्याचे जीवन नेहमी सकारात्मक मार्गाने पुढे चालू राहते तुमचं मन जर स्वच्छ आणि सकारात्मक असेल तर कुठलाही अडथळा नुकसान करू शकत नाही तुमच्या जीवनात आलेल्या प्रत्येक संकटामध्ये तुमचे एक नवीन सुरुवात आहे प्रत्येक पायरीवर स्वामी समर्थ महाराज तुमच्यासोबत आहेत फक्त स्वामींवर मनोभावे विश्वास ठेवा तुमच्या हृदयात श्रद्धा असेल तर तुमचे जीवन आनंदाने आणि यशाने भरून जाईल तुमचे भविष्य उज्ज्वल आहे त्यासाठी संयमाने फक्त वाट बघत राहा तुमच्या इच्छेचे फळ तुम्हाला योग्य वेळी मिळेल त्यामुळे जास्त घाई करू नका स्वामी भक्तांनो आपल्या जीवनात अनेकदा संकट येतात अडचणी येतात आणि आपण हरवलेल्या वाटत असतो सर्व काही संपलेले वाटत असते स्वामी महाराज म्हणतात संकट ही फक्त तुमचे सामर्थ्य तपासण्यासाठी असतात तुम्ही त्या संकटावर मात केली तर यश तुमचं होतं तुमचे प्रत्येक पाऊल मी मजबूत करतो फक्त माझ्यावर विश्वास ठेवा स्वामी समर्थांचे हे वचन आहे तुमचं संकट कितीही मोठं असो ते संपवण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे तुमच्या छोट्या इच्छाही मी पूर्ण करेन पण तुमचं मन स्वच्छ आणि श्रद्धेने भरलेले असावे हे स्वामी समर्थांचे वचन आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्रेरणा देऊन जाते जो साध्या पद्धतीने जगतो तो खऱ्या अर्थाने जीवनाचा आनंद घेतो तुमचे मन शांत असेल तुमचे शरीर तुमचे विचार आणि तुमची कृती सर्व काही सकारात्मक असेल तर जीवनात यश प्राप्त व्हायला जास्त वेळ लागत नाही आपण बघत असतो की आपल्यामधीलच काही व्यक्ती अचानक यशस्वी होतात त्यांना जीवनामध्ये काहीतरी मिळतं याचा अर्थ त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले असतात त्यांनी सकारात्मक विचार केलेले असतात म्हणून त्याचा त्याला फायदा होतो आणि झालेला फायदा त्याच्यासाठी खूप मोठा असतो आपण फार कुठे न जाता आपल्या आजूबाजूला याचे निरीक्षण करू शकतो स्वामी म्हणतात लोक तुम्हाला वेगळे समजतील कधी कधी टीका करतील पण तुम्ही तुमच्या मार्गावर ठाम रहा तुमचं काम आहे स्वामींची सेवा आणि प्रामाणिक कर्म करणे लोकांनी काही म्हटलं तरी तुम्ही तुमचे ध्येय डोळ्यासमोर ठेवा तुमच्या मेहनतीचा आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला एक गोडफळ नक्की मिळेल तुमचे भूतकाळात झालेले नुकसान आज तुमचे भविष्य ठरवत नाही म्हणून भूतकाळाकडे जास्त लक्ष देऊ नका तुमचे भविष्य फक्त तुमचं वर्तमान ठरवते तुमचे विचार आणि कृती ठरवतात म्हणून आज तुम्ही काय करणार आहात ते तुम्हाला भविष्यात जाऊन कामी येणार आहे प्रत्येक नवीन दिवस म्हणजे तुमच्यासाठी एक नवीन संधी आहे म्हणून त्या संधीला ओळखा प्रत्येक संकटावर विजय मिळवण्यासाठी ध्यान आणि प्रार्थनेचे सामर्थ्य वापरा प्रार्थना तुमच्या मनात असेल तर तुमचे मन शांत होईल आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल ध्यान केल्याने तुमचे आत्मबल वाढेल स्वामींच्या चरणी लीन झाला की सगळ्या समस्या आपोआप सुटतात तुमच्या प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिका तुमच्या अयशस्वी प्रयत्नांना महत्त्व द्या कारण त्यातूनच यशाची वाट आपल्याला काढता येते सुरवातीला नक्कीच अपयश आपल्या पदरी पडतं परंतु नक्कीच प्रयत्न केले की पुढील काही दिवस चांगले येतात स्वामी भक्तांनो जीवनात कधीच हार मानू नका कारण स्वामींची प्रचंड शक्ती तुमच्या पाठीशी आहे तुमचे जीवन म्हणजे तुम्हाला मिळालेले सर्वात मोठे वरदान आहे म्हणून तुमच्या या जीवनाचा आदर करायला शिका स्वामी भक्तांनो जर तुम्ही आजचा हा संदेश ऐकून प्रेरित झाले असाल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला आपलं मत नक्की सांगा आजच्या या संदेशाने प्रत्येक भक्ताच्या जीवनावर प्रकाश टाकला आहे ज्या भक्तांच्या मनामध्ये निराशा होती ज्या भक्तांना वाटत होते की आपले जीवन संपले आहे त्यांचे देखील आता नवीन जीवन सुरुवात होणार आहे ज्यांनी ज्यांनी जीवनाला कंटाळून सोडलं होतं त्यांना हे माहीत नाही की आपल्याला मिळालेले हे जीवन म्हणजे आपल्यासाठी एक वरदान आहे म्हणून या जीवनाचा तुम्ही आदर करायला हवा या जीवनाची किंमत ठेवायला हवी आपल्याला मिळालेले दोन्ही हात मिळालेले दोन्ही पाय मिळालेले दोन डोळे याची किंमत हे अवयव ज्यांना नाही त्यांना विचारा हाताची किंमत अपंगांना विचारा पायाची किंमत लंगड्याला विचारा डोळ्याची किंमत आंधळ्याला विचारा म्हणून आपल्याला हे देवाने सर्व काही दिलं आहे त्याचीही योग्य ती किंमत आपण ठेवायला हवी आपल्या जीवनावर आपण कधीच नाराज व्हायचं नाही स्वामी महाराज आपल्याला एक ना एक दिवस यातून सर्वातून बाहेर काढणार आहेत आज जरी आपल्या जीवनामध्ये प्रचंड दुःख असेल प्रचंड निराशा असेल परंतु लक्षात ठेवा आपली ही वेळ येणार आहे अनेक स्वामी भक्तांनी या गोष्टीवर विजय मिळवला आहे तुम्ही देखील याच्यावर विजय मिळवू शकता यासाठी तुम्हाला प्रामाणिक प्रयत्न आणि स्वामींची सेवा हाच सर्वात सोपा मार्ग आहे हा मार्ग ज्यांनी अवलंबला ते जीवनामध्ये पुढे निघून गेले आणि आपल्याला याची नोंद घेता आली पाहिजे आणि आपण नोंद घेतली नाही तर आपण मागे राहिलो परंतु वेळ अजूनही गेली नाही अजूनही आपल्या हातामध्ये वेळ आहे फक्त दुसऱ्यांचे चांगले करा कारण जे व्यक्ती दुसऱ्यांचे चांगले करतात त्यांचे आपोआप स्वामी चांगलं करत असतात कधी दुसऱ्यांचे चांगले होत असेल तर त्याला वाईट म्हणू नका कोणाला मदत लागली तर मोकळ्या मनाने मदत करा तुमचं मन शुद्ध असेल तर तेवढाच त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे कारण ज्याचं मन शुद्ध आहे स्वामी त्याच्या मनामध्ये स्वतः विराजमान असतात म्हणून लक्षात ठेवा तुमचं मन तुमची कृती तुमचं कर्म हे नेहमी शुद्ध असायला हवं यातूनच तुम्हाला योग्य तो मार्ग मिळणार आहे आजचा संदेश आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ